मी दोनशे तेरा हडपसर विधानसभा मतदारसंघ अधिकारी स्वप्नील मोरे नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी दोनशे तेरा हडपसर विधानसभा मतदारसंघाच त्या ठिकाणी मतदान होणार आहे <coughs> त्या मतदार मतदाना करिता आपल्या या दोनशे तेरा हडपसर विधानसभा मतदार संघातील निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयाकडून जे काही आपली पूर्व तयारी केलेली आहे त्याची या ठिकाणी आपण माहिती आज आपण देत आहोत दोनशे तेरासभा मतदारसंघामध्ये एकूण पाचशे बत्तीस मतदान केंद्र आहेत आणि त्या सर्व मतदारसंघातील मतदान केंद्रावर निवडणुकीच्या कामगार एकूण चार हजार एकशे पंच्याहत्तर कर्मचारी त्या दिवशी कार्यरत राहणार आहेत यामध्ये या सर्व कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी सहाय्य करण्यासाठी सपोर्ट टीम म्हणून त्या ठिकाणी एकूण एकशे एक बासष्ट त्या ठिकाणी नोडल ऑफिसर आणि त्यांची टीम या ठिकाणी कार्यरत आहे यामध्ये पाचशे बत्तीस मतदान केंद्रावर त्या ठिकाणी उपस्थित राहतील त्यासोबत पंचवीस पर्यवेक्षक आहेत आणि एकूण त्या ठिकाणी अडुसष्ट सेक्टर ऑफिसर सुद्धा त्या ठिकाणी मतदान केंद्रावर जे काही मतदान केंद्राचं कामकाज राहणार आहे त्याच्या कामकाजावर देखरेख करण्यासाठी सेक्टर ऑफिसर त्या ठिकाणी नियुक्त केलेले आहेत बुधवर एकूण एकतीसशे पन्नास आपले टी आर ओ म्हणजे बोलिंग ऑफिसर्स राहतील त्यासोबत त्यांच्या टीम मध्ये एक शिपाई आणि त्यासोबतच बंदोबस्तासाठी पोलीस कर्मचारी सुद्धा त्या त्या ठिकाणी नियुक्त असणार आहे यावेळेला आपण मतदानाकरिता निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार आपले जे काही गृहनिर्माण सोसायटी आहेत त्याच्यामध्ये एकूण त्या ठिकाणी एक्केचाळीस मतदान केंद्र त्या ठिकाणी घेतलेले आहेत त्याच्यामध्ये आपले यशोदन सोसायटी कोंडवा मधील त्यासोबतच आपले मगरपट्टा सिटी मधील त्या ठिकाणी मगरपट्टा सिटी स्कूल मध्ये त्या ठिकाणी आपण हे घेतलेले आहेत मतदान केंद्र त्यासोबतच कोंडगाव मधील कोणार नावाची हाऊसिंग सोसायटी आहे त्या मध्ये अशी एकूण एक्केचाळीस आपण केंद्र अशा हाऊसिंग मध्ये यावेळेला आपण घेत घेतलेले आहेत आपली दोन हजार तेरा हडपसर विधानसभा मतदारसंघातील एकूण मतदारसंख्या जी आहे ती सहा लाख पंचवीस हजार सहाशे पंच्याहत्तर आहे आणि त्याच्यामध्ये एकूण अजून दोनशे त्रेसष्ट आपले जे सर्व्हिस वोटर आहेत जे इलेक्ट्रिक मध्ये त्या ठिकाणी कार्यरत आहेत त्यांचे दोनशे त्रेसष्ट मतदारसंख्या आहे ती सहा लाख पंचवीस हजार नऊशे अडोतीस त्या ठिकाणी मतदारसंख्या आहे आपल्या मागील आठवड्यामध्ये आपण एकसष्ट मतदारांचं त्या ठिकाणी आणि एटी फाय प्लस जे आपले मतदार आहेत त्यांचं आपण करून घेतलेलं आहे आपण जे या व्यतिरिक्त जे अजून दिव्यांग मतदार आहेत त्या प्लस किंवा सिनियर सिटीजन आहेत त्यांच्या सोयी करता आपण सर्व मतदान केंद्रावर मिनिमम स्वयंसेवक त्या ठिकाणी उपलब्ध करून या मतदान केंद्राची आपण त्या ठिकाणी तयारी केलेली आहे या तयारीचा निवडणूक निरीक्षक अधिकारी यांनी सुद्धा त्या ठिकाणी आढावा घेतलेला आहे आणि त्यासोबत मागील दोन शाहपुरी मान्य जिल्हाधिकारी सर यांनी सुद्धा त्या ठिकाणी मतदान केंद्राची त्या ठिकाणी पाहणी केलेली आहे आणि आयोगाच्या सूचनेप्रमाणे जे काही अॅश मिनिमल फॅसिलिटी आहेत ते आम्ही सर्व मतदान केंद्रावर मतदान त्या ठिकाणी प्रोव्हाइड करत आहोत हो। त्या आपले हे सर्व मतदान केंद्रावर जे साहित्य आहे ते साहित्य वाटप या ठिकाणी साहित्य वाटप आणि सर्व मतदान केंद्राच्या साहित्याची स्वीकृती जी आहे ते हडपसर येथील जे आपले रयत शिक्षण संस्थेचे साधना विद्यालय आहे तेथील क्रीडांगणावरून त्या ठिकाणी ते साहित्य वाटप आणि स्वीकृती त्या ठिकाणी होणार आहे साहित्य वाटप हे एकोणीस नोव्हेंबरला त्या ठिकाणी सकाळी आठ वाजता या ठिकाणावर होईल आणि हे साहित्य वाटप प्रत्येक मतदान केंद्रावर घेऊन जाण्यासाठी या ठिकाणी आपण आपण बसेस आणि असे वाहन त्या ठिकाणी लावलेली त्यासोबत आता पुढील बहात्तर तासामध्ये जे काही आचारसंहितेच्या अनुषंगाने जे काही घटना घडतील त्याच्यावर कार्यरत करण्यासाठी यावेळेला चार फ्लाइंग कार्यरत त्या ठिकाणी असणार आहेत त्यासोबत चार एसएसटी सुद्धा आपण त्या ठिकाणी आपण ऍक्टिव्हेट केलेले आहे सोयी सुविधा दिलेल्या आहेत आणि या सर्व सोयी सुद्धा आपण त्यासोबत सर्व मतदारांना जास्तीत जास्त प्रमाणात त्या ठिकाणी मतदान करावे याकरिता आपण स्वीप अंतर्गत जनजागृती केलेली आहे आणि आपण सर्व मतदारांना मोठ्या संख्येने म्हणजे सर्वांनीच त्या ठिकाणी या मतदान प्रक्रियेमध्ये सहभागी व्हावं आणि आपला जो शहरी भागातील जो आपला मतदानाची टक्केवारी जी आहे ती पन्नास टक्क्याच्या आसपास असते ती आयोगाच्या सूचनेप्रमाणे आपण ती वीस ते तीस टक्क्यांनी वाढवावी अशी आमची अपेक्षा आहे सर्वांनीच त्या ठिकाणी सहभाग घ्यावा असा आम्ही सर्व या ठिकाणी मतदारांना या ठिकाणी आवाहन करत आहे आणि त्यासोबत आयोगाच्या ज्या काही सूचना आहेत त्यानुसार मतदारांना आपण मतदान केंद्रामध्ये शंभर मीटरच्या क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी सर्व इलेक्ट्रॉनिक गॅजेट घेऊन जाण्यासाठी प्रतिबंध असल्यामुळे आपल्या त्या ठिकाणी मोबाईल त्या ठिकाणी त्यांना घेऊन जाता येणार नाही हे आपण यापूर्वी सुद्धा प्रेस नोटद्वारे आहे आणि या ठिकाणी पुन्हा आम्ही सर्व मतदारांना त्या ठिकाणी आवाहन करतो की आपण मतदानासाठी येताना मतदान केंद्रावर आपले मोबाईल त्या ठिकाणी घेऊन येऊ नये जेणेकरून आपण त्या ठिकाणी आपल्याला आपला मोबाईल ठेवण्यासाठी अडचण होते आणि त्यासोबत आपले जे ओळखपत्र आहे ते आपल्याला फिजिकल त्या ठिकाणी घेऊन येणं अपेक्षित आहे मोबाईल मधील त्या ठिकाणी मधील जे काही ओळखपत्र आहे ते मतदाना करता त्या ठिकाणी आपण स्वीकारत नाही तर आपली गैरसोय टाळण्याकरता आपण सर्व मतदारांनी त्या ठिकाणी येताना आपले मोबाईल जे आहे ते आपण घरीच ठेऊन आणलं तर आपल्याला त्या ठिकाणी आपली गैरसोय होणार नाही आणि आपण सर्व ज्या ठिकाणी सुविधा दिलेल्या आहेत तर त्यानुसार आपली यंत्रणा या ठिकाणी सज्ज आहे आणि आम्हाला फक्त फक्त मतदारांना त्या ठिकाणी आवाहन की आपण जास्तीत जास्त संख्येने आपल्या लोकशाहीच्या सोहळ्यामध्ये सहभाग येऊन आपल्या मतदानाच्या टक्केवारी या ठिकाणी यावेळेला वाढवावी असं निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयाच्याकडून सर्व मतदारांना या ठिकाणी आवाहन करण्यात येते कालावधीमध्ये या ठिकाणी आयोगाकडून त्या ठिकाणी नागरिकांना सीविजेल नावाचं त्या ठिकाणी आहे त्या त्या नुसार त्यामध्ये सर्व नागरिक स्वतः करू शकतात त्याच्यामध्ये एकूण ऑनलाईन त्या ठिकाणी सीविजेल मध्ये आम्हाला प्राप्त झाले होते त्यामध्ये आपण मध्ये सर्व तक्रारी व त्या ठिकाणी आपण कारवाई विविध कालावधीत केलेली आहे आणि याचं जे ऑनलाईन रिपोर्टिंग आहे ते आपण आयोगाला त्या एका अहवाल सबमिट करत असतो तसे पासष्ट केसेस त्याच्यामध्ये आपण डिस्पोज केलेले आहेत त्या व्यतिरिक्त काही डायरेक्टली सुद्धा आमच्याकडे त्या ठिकाणी काही तक्रारी प्राप्त झाल्या होत्या त्याच्यामध्ये आम्ही जे काही संबंधित विभाग आहेत त्यांच्याकडून त्यांचे अधिकृत अहवाल घेऊन त्या ठिकाणी त्या तक्रारी सुद्धा आम्ही त्या ठिकाणी निकाली काढली आमच्याकडे मोबाईलद्वारे एका नंबर वरून त्या ठिकाणी प्राप्त झाली होती त्यानुसार आम्ही त्यांना त्यांचे खुलासे विचारलेले आहेत ते खुलासे कक्षाकडे प्राप्त झालेले आहेत त्याच्यामध्ये जे आचारस कक्षाकडून त्या ठिकाणी त्याच्या खुलासे आणि जे काही त्याच्यामध्ये आमचे विडिओ सर्व्हिस टीम त्या ठिकाणी सुद्धा उपस्थित होते दोघांच त्या ठिकाणी तपासून त्याचा अहवाल सादर करेल आणि त्याच्यावर योग्य ते निर्णय घेतला जाईल म्हणजे त्यांनी जे काही आम्हाला सोबत जे काही त्यांनी पेन ड्राईव्ह मध्ये जे काही इव्हिडन्स दिलेले आहेत ते पुढील आता हा जो सायबर सेलकडे आपण ती तक्रार दिलेली आहे पोलीस त्याच्यावर तपासून पुढील कारवाई करत आहे